प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की. आवाज मला नाही आला पाहिजे, हैदराबादला गेला पाहिजे. कुठे गेला पाहिजे? प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्रीराम, जय श्रीराम. आजूबाजूच्या सगळ्या मोहल्ल्यातल्या लोकांना कळलं पाहिजे की ते प्रभू रामचंद्राची सेना आहे म्हणून. बरोबर आहे का नाही महाराज? तुम्ही जर सर्व मंडळी असे धर्मासाठी एकत्रित आले तर खूप धर्माचं कार्य चांगलं होईल. महाराज, मी ज्यावेळेस ए यार शांत बसा म्हणा. मी ज्यावेळेस तो रोड सोडून आत येत होतो त्यावेळेस माझ्या मनाला एवढा आनंद होत होता, एवढं मोठं. बऱ्याचशा ठिकाणी काही काही क्षेत्राला तीर्थ भेटत नाही महाराज. शेगाव एवढं मोठं क्षेत्र आहे, शिर्डी एवढं मोठं क्षेत्र आहे, तिरुपती एवढं मोठं क्षेत्र आहे, पण ते फक्त क्षेत्र आहे, तिथं तीर्थ नाहीये महाराज. शिर्डी नॅशनल लेवलचं क्षेत्र आहे पण तिथं तीर्थ नाहीये. शेगाव सुद्धा नॅशनल लेवलचं क्षेत्र आहे पण तिथं तीर्थ नाहीये. तुम्ही एवढे भाग्यवान मंडळी आहोत वाकोदकर मंडळी. आपल्या चौंडेश्वर भगवंताचं क्षेत्र तर मोठं आहे पण तीर्थही खूप मोठं आहे, म्हणून आपण सर्वात मोठे भाग्यवान आहे. माझी अमित भैयाला विनंती आहे, एवढं सुंदर देवस्थान आहे, इथं आल्यानंतर याला अजून सुद्धा कसं तुम्ही तसं तर याच्यासाठी प्रयत्न करता येते, डेव्हलपही होतात आहेत. आणि आता सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमचं आहे, त्यामुळे तुम्हाला काही आता कोणाच्या पाया पडायचं काम नाही, बहुमतात आहे तुम्ही, बरोबर आहे का नाही? हे देवस्थान तुम्हाला जिल्हा कोणता आहे? जळगाव आहे ना? जळगाव जिल्ह्यामध्ये कसं एक नंबरला आपल्याला नेता येईल याच्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा. बरोबर सांगतो.
तीर्थक्षेत्र आराखड्यामध्ये एवढं काही तीर्थक्षेत्रासाठी निधी असतो, तुम्ही फक्त प्रयत्न करा. कारण इथं एवढं मोठं गंगा आहे, तिथे एखादा घाट वगैरे तयार करा. सुंदर आहे महाराज, खूप सुंदर आहे. आणि चांगलं जर कार्य असेल, एवढी लोकसंख्या इथं येते महाराज, बहुतांश या परिसरात एवढी पब्लिक कुठे येत नाही, बरोबर आहे का नाही? मी चार पाच ठिकाणी कीर्तन केले, ही म्हणजे एका जिल्हा परिषद सर्कलची पब्लिक आहे ना.